कोल्हापुरातील खानविलकर पेट्रोल पंपलगत असणाऱ्या 100 फुटी सार्वजनिक रस्त्याचा बेकायदेशीर वापर वाढत चाललाय. लक्झरी बसेस आणि इतर वाहनांच्या पार्किंगमुळे परिसरात अस्वच्छता, वाहतूक कोंडी आणि नागरिकांच्या आरोग्यविषयक समस्या गंभीर स्वरूप धारण करतायत. स्थानिक नागरिकांनी आता प्रशासनाकडे कडक बंदोबस्ताची मागणी केली आहे. खानविलकर पेट्रोल पंपाजवळील 100 फुटी सार्वजनिक रस्ता आवश्यकतेनुसार पार्किंगसाठी वापरावा असे जिल्हा पोलीस प्रशासन आणि स्थानिक प्रतिनिधींकडून करण्यात आलेल्या आवाहनानंतर आता परिस्थिती पलटली असून या रस्त्यावर लक्झरी बसेस, मिनी ट्रॅव्हल्स आणि इतर वाहनांची गर्दी मोठ्या प्रमाणात वाढली आहे. या अनधिकृत पार्किंगमुळे रस्त्याची स्वच्छता, ड्रेनेज वाहतूक व्यवस्था आणि आरोग्यविषयक समस्या अधिक गंभीर झाल्या आहेत. कचरा, मलनिस्सारणाची दुर्गंधी आणि आवाज यामुळे परिसरातील रहिवाशांचं दैनंदिन जीवन विस्कळीत झालंय. नागरिकांच्या म्हणण्यानुसार इथं होणाऱ्या राजकीय सभा आणि जमाव जमवणे हेही बेकायदेशीर असून प्रशासनानं या बाबींकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप केला आहे. या रस्त्यावर वाहनं दिवसरात्र उभी राहिल्यामुळं महिलांची सुरक्षितता, स्थानिक व्यावसायिक रस्त्यावरील अडथळे, ॲम्ब्युलन्स आणि आपत्कालीन सेवांना होणारा त्रास वाढला आहे. दरम्यान स्थानिक रहिवाशांचं स्पष्ट मत असं आहे की हा रस्ता सार्वजनिक वापरासाठी आहे. अनधिकृत पार्किंग, बेकायदेशीर सभा आणि वाहनांची गर्दी तातडीनं थांबवावी. प्रशासनानं कडक बंदोबस्त करावा, अन्यथा आम्ही मोठ्या आंदोलनाचा मार्ग स्वीकारू. नागरिकांनी पोलीस प्रशासन आणि स्थानिक स्वराज्य संस्थेकडून रोडची पाहणी, दंडात्मक कारवाई आणि कायमस्वरूपी बंदोबस्त लावण्याची मागणी केली आहे.